भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 134. बडोद्याचे महाराज श्रीमंत मल्हारराव गायकवाड यांच्या कानांवर स्वामी समर्थांची दिगंत कीर्ती गेली होती. परंतु इंदूरच्या महाराजांसारखे ते अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी भक्तीच्या ओढीने धावत आले नाहीत. त्यांच्या मनात विचार आला की स्वामींपाशी राव काय किंवा रंक काय, सर्वच जण तर जातात, यात विशेष असे काय आहे? आपण तिथे जाऊन वेगळे असे काय करणार आहोत? त्यापेक्षा आपणच स्वामींना बडोद्याला बोलावून घेऊ, म्हणजे ते आपले वैभव पाहू शकतील. महाराजांनी हा विचार दरबारात मांडला. त्यासाठी लागेल तेवढी द्रव्ये द्यायची महाराजांची तयारी होती. तात्यासाहेब नावाचा एक सरदार पैशाच्या लोभापायी अक्कलकोटात आला. त्याने खूप गावजेवणे घालून लोकांना खुश केले. चोळप्पाला त्याला मिळणाऱ्या प्राप्तीतला अर्धा वाटा द्यायचे कबूल केले. पैशाच्या लोभाला चटावलेला चोळप्पा स्वामी समर्थांना बडोद्याला चला म्हणून आग्रह करू लागला. स्वामींच्या नित्य सहवासात निकट राहणाऱ्या चोळप्पाने आग्रह धरल्याचे स्वामींना आश्चर्य वाटले. स्वामी त्रिकालज्ञ होते. त्यांना बडोद्याच्या महाराजांच्या मनात उमटलेले अहंकारी आणि मदांध विचार तात्काळ कळले होते. चोळप्पाच्या सुद्धा मिळणाऱ्या प्राप्तीचा अर्ध्या वाट्याची समर्थांना कल्पना होती. समर्थ न रागावता फक्त एवढेच म्हणाले, अरे चोळ्या, बडोद्यालाच काय, आम्ही ब्रह्मांडभर फिरणारी अवधूत माणसे, आम्हाला राजवैभवाचे काय वाटणार रे? परंतु तुला प्राप्तीचा अर्धा वाटा देणाऱ्या तुझ्या त्या बडोद्याच्या महाराजांकडे भक्तीचा आणि प्रेमाचा मागमूससुद्धा नाही. स्वामींचे उत्तर तात्यासाहेब सरदारांनी ऐकले आणि स्वामींना साधा नमस्कार करायचे सौजन्य न दाखवता आल्या पावली बडोद्याला रिकाम्या हाताने गेला. त्याचा परिणाम असा झाला की महाराजांनी त्याची कानउघडणी केली आणि त्याचे दरबारातले महत्त्व कमी केले. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.